नमस्कार मंडळी, काय मग मस्त आणि मजेत आहात ना? हो, मी सुद्धा मस्त आहे. आणि हो, सण आला म्हटल्यावर आपल्या सगळ्यांचीच धावपळ सुरू होते की नाही? चला, आयब्रो करून घेतले आणि नंतर त्याच ताईंची छत्री घेऊन मी निघाले शॉपिंगसाठी, म्हणजेच थोडीशी खरेदी करायची होती ना, अगस्त्यालाही स्कूलमधून पिकअप करायचं होतं. ही व्हिडिओ मला काढायला खूप आवडतं, कारण मला ह्याची जाणीव होते ही व्हिडिओ पाहिल्यानंतर की माझे पाय जमिनीवरच आहेत, बरोबर की नाही? चला, नाग नरसोबा आणि मस्त असे दोन mehndi चे कोन घेतलेत. राख्या आल्यात खूप छान छान. चला, कोण कोण खरेदी करतंय? अगस्त्य किती खुश आहे.
काय नाही केलं तू, देव बाप्पाला कुठला आहे?
दादा, दादा.
नाही, तो काय करत?
वर बघ ना.
देव बाप्पाला.
अगस्त्याच्या गप्पा ऐकत ऐकत घरी आले आणि हे पहा, आज मी किती भांडी घासले. श्रावणातली साफसफाई काढली आहे बरं का.
आई, तुझ्यासाठी स्कूलमधून एक गिफ्ट आणलंय.
बघू. Thank you.
Welcome. माझ्यासाठी गिफ्ट आहे का? गिफ्ट.
किशी दे ना दीदीला.
आपण दोघं खाऊ हा का? तुझ्यासाठी एक गिफ्ट माझ्याकडे. साईडला डोळे घालून डोळे खोलायला लागतील. काय झाली का? हे बघ, अशी स्टेज कुठे हरवली असेल ना, अशी करून घ्यायची.
हरवल्यावर सापडते का?
हम्म.
ही ट्रिक आहे का तुझी?
हम्म. कशी वाटली माझी ट्रिक? खूप छान आहे.
अशी सुंदर दुपार झाल्यानंतर संध्याकाळी मी बर्फीला अभ्यासाला बसवलं आणि मीही कोथिंबीर निवडून घेतली. त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकात आज डाळ, टोमॅटोची चटणी, भाकरी आणि भात त्या तिघांसाठी बनवलं आणि माझा आज उपवास असल्यामुळे मी खिचडी, वेफर्स आणि थोडंसं फरसाण. चला, आम्ही जेवून घेतलं. त्यानंतर मस्त अशी mehndi काढायला सुरुवात करायची. बर्फीला तर धीरच धरवत नाही अजिबात. mehndi चा कोन बघून कधी एकदा स्वतःच्या हाताने mehndi काढेन असं होतं. पाहता किती सुंदर गोल काढलाय. तिने एका हातावर तिच्या mehndi काढली आणि त्यानंतर दुसऱ्या हातावर मी. आता ही mehndi मोबाईलमध्ये दिसती, ती काढायचा प्रयत्न केला पण ती नाही काढली, दुसरी काढली. आणि ती कोणती काढली हे पाहण्यासाठी तुम्हाला उद्याचा ब्लॉग पाहावा लागेल. मी, अगस्त्य आणि बर्फी आम्ही तिघांनीही mehndi काढली. तुम्ही काढली की नाही? चला, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.